नमस्कार, Info-Motivच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्या जणांचं हार्दिक स्वागत आहे. बदलापूर येथील नवा आदर्श विद्यालयामध्ये दोन लहान मुलींवरती झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणी आरोपी अक्षय शिंदे यास कल्याण दिवाणी आणि सत्र न्यायालयामध्ये सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी हजर करण्यात आले आणि त्या प्रसंगी न्यायालयाने त्याला 14 दिवसाची ज्युडिशियल कस्टडी मंजूर केली आहे. मात्र न्यायालयाने या प्रकरणी 3 महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. कायद्याच्या कसोटीवरती ते निर्णय काय आहेत हे आपण समजून घेऊया. पास्को कायदा हा लहान मुलांच्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधातला कायदा असून त्यातलं कलम 6 हे शिक्षेची तरतूद सुनावतं. ही शिक्षा कठोरातली कठोर शिक्षा आहे आणि या अंतर्गत 10 वर्षांच्या पेक्षा जास्त जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते आणि त्याचप्रमाणे त्याला दंडसुद्धा होईल. दुसरा अजून एक महत्त्वाचा निर्णय न्यायालयाने घेतलेला आहे तो म्हणजे आपले ॲडव्होकेट प्रियेश जाधव यांनी माननीय न्यायालयाला एक विनंती केली होती की ज्यावेळी हे सगळं प्रकरण घडलं त्यावेळी ती मुलं आणि त्यांचे पालक अतिशय तणावामध्ये होते आणि होऊ शकतं की त्यांनी जे काही माहिती पोलिसांना दिली आणि जे आरोपपत्र बनवलं त्याच्यामध्ये काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या असतील, तर त्यामुळेच त्यांचा पुरवणी जबाब घेण्यात यावा आणि कोर्टाने त्यास मंजुरी दिलेली आहे. काही दिवसातच आता पोलीस त्यांचा तो पुरवणी जबाब घेतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कलम 19चा भंग केल्याप्रकरणी मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव या तिघांवरती जो गुन्हा दाखल झाला होता तर त्यांना आता सह आरोपी करण्यात आलं आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे ते आपण आता समजून घेऊया. दिनांक 13 ऑगस्ट रोजी या दोन शोषित मुलींपैकी एका मुलीच्या पालकांनी जाऊन मुख्याध्यापक आठवलेबाईंशी या संदर्भामध्ये चर्चा केली होती. त्या दिवशी ती मुलगी शाळेमध्ये होती आणि ह्या आठवलेबाईंनी त्या मुलीशी जाऊन भेटही घेतली होती. दुसऱ्या दिवशी 14 तारखेला आठवलेबाईंची तब्येत बरोबर नव्हती आणि म्हणून त्या शाळेत गेल्या नव्हत्या. मात्र त्यांनी या प्रकरणाची माहिती संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांना फोनवरनं दिली होती. पास्को कायद्याचं कलम 19 असं सांगतं की ज्यावेळी लहान मुलांवरती लैंगिक अत्याचार होतोय आणि ती बातमी जर तुम्हाला समजली तर तुम्हाला ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या संदर्भाची तक्रार करायची असते. अत्याचाराची तक्रार पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर पोलिसांना 24 तासाच्या आत ॲक्शन घेऊन त्या बालिकेची किंवा तो जे मूल आहे त्याची सुटका करून त्याला एका सुरक्षित ठिकाणी पोहोचवायचं असतं.
आणि ह्या पालकांनी येऊन स्वतःहून सांगितल्याच्या नंतर सुद्धा शाळा व्यवस्थापनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणूनच ती जी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम बनवली होती त्यांनी ह्या तिघा जणांच्या विरोधामध्ये एक FIR दाखल केलेला आहे आणि त्याच FIRच्या आधारे माननीय न्यायालयाने या तिघांनाही सह आरोपी केला आहे. अजूनही 2 शिपाई यामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. मात्र प्रकरण जसजसं पुढे जाईल त्याप्रमाणे आपल्याला अपडेट्स मिळत राहतील. या ट्रस्टचे अध्यक्ष उदय कोतवाल हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहेत आणि त्याचप्रमाणे संस्थेचे सचिव तुषार आपटे हे सुद्धा भारतीय जनता पक्षाशी संबंधित आहेत. आणि या प्रकरणी शिवसेनेचे उद्धवजी ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे की गुन्हेगार मग तो कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित का असेना त्याच्यावरती कठोर शासन होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे ही घटना ज्या वेळेला बाहेर समजली आणि जे मोठं जन आंदोलन झालं त्यातील निदर्शकांवरती पोलिसांनी जे गुन्हे दाखल केलेले आहेत हे सगळेच्या सगळे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत. कोलकातामध्ये सुद्धा ज्यावेळी नागरी आंदोलन झालं होतं त्यावेळी आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते माननीय न्यायालयाने परत मागे घ्यावेत असे आदेश दिलेले आहेत. आणि आम्ही सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती करतोय की आंदोलकांवरती जे गुन्हे आपण दाखल केलेले आहेत ते लवकरात लवकर मागे घ्यावेत. एक राग किंवा उद्वेग याच्यातून आलेली ती प्रतिक्रिया होती, त्यामध्ये सार्वजनिक ठिकाणाचं मालमत्तेचं नुकसान करावं अशी कोणतीही भावना त्या जनतेमध्ये नव्हती. संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव एका मोठ्या राजकीय पक्षाशी संबंधित असल्याच्यामुळे काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आहे की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात येऊ नये, कारण निकम साहेबांनी भारतीय जनता पक्षातून निवडणूक लढवली होती. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्यांचे आमदार राजू पाटील यांनी सुद्धा या बदलापूरला जाऊन घटनास्थळाला भेट दिली आणि तिकडे जाऊन त्या अत्याचार झालेल्या मुलींच्या पालकांची सुद्धा भेट घेतली आहे. पण या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन मनामध्ये जे प्रश्न आहेत त्यांचं काहूर काही केल्या कमी होत नाहीये.
जब पूरे हम कहते कि पुलिस, ये जो बच्ची थी उसकी माँ और पिताजी वहाँ गए थे तो 10 घंटा 12 घंटा उनको ऐसे ही बेदखल किया गया था, उनकी कोई तकरार लेने के लिए तैयार नहीं था और उसकी माँ तो गर्भवती है, अब वो हॉस्पिटल में उसको भर्ती किया गया, बुखार भी था, तेज बुखार था। सीधे रास्ते से अगर न्याय नहीं मिलता है तो लोगों की मानसिकता हो सकती है कि आग लगे तेरे जो कारभार चल रहा है उसको आग लागो तुझ्या कारभाराला. तो ये तो मानसिकता हो सकती है और इसको अगर आप राजनीति कहते हैं तो ऐसे लोग विकृत है.
मुंबईमध्ये जागांचे भाव प्रचंड वाढले आणि आपल्या आवाक्याच्या मध्ये मुंबई नाही हे वास्तव स्वीकारून बरेचसे मध्यमवर्गीय हे मुंबईच्या आसपासच्या उपनगरामध्ये गेले. काही जण बोरिवली, दहिसर, वसई, नालासोपारा, विरार अशा ठिकाणी पोचलेत, तर काही जण मग ठाणा, डोंबिवली, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ असं करत करत पार कर्जत आणि अगदी या बाजूला कसाऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचलेले आहेत. सकाळी लवकर उठून आपल्या मुलांना कुठल्या तरी पाळणाघरामध्ये सोडायचं आणि आपण मात्र त्यांच्या पोटाची व्यवस्था करण्यासाठी घराच्या बाहेर पडायचं. मग दिवसभरामध्ये ती जी मुलं आहेत ते पाळणाघरातून व्हॅनवाल्या किंवा रिक्षावाल्या काकांच्या बरोबर शाळेमध्ये जाणार. तिथे शाळेमध्ये शिपाई मंडळी त्यांना वर्गामध्ये नेऊन बसवणार. दिवसभर ते शाळेच्या वातावरणामध्ये असणार. शाळेतून सुटल्याच्या नंतर कुठलं तरी क्लास, कुठलं तरी शिबिर असतं, त्याला ते जाणार आणि संध्याकाळी पार उशिरा दमून ते घरी येणार. दिवसभरातलं ऑफिसचं ताणतणाव आणि कामं सहन करून त्याच्यानंतर रेल्वेचा तो जीवघेणा प्रवास आणि त्या गर्दीतून पालक ज्या वेळेला घरी येतात त्यावेळी त्यांना त्यांच्या मुलांशी बोलण्याची तरी ताकद असते का, हा मला नेहमीच प्रश्न पडतो. आणि ज्या वेळेला अशा प्रकारच्या घटना घडत असतात त्यावेळी मग मनामध्ये एक प्रकारची भीती वाटते. मला कल्पना आहे की 10,000तले 9,999 काका, रिक्षावाले किंवा शाळेतले शिपाई, पाळणाघरातली माणसं ही अतिशय प्रामाणिक आहेत आणि ते अतिशय छान पद्धतीने ही मुलांची काळजी घेत असतात. राज्य सरकारला आपली तीच विनंती आहे की नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत किंवा असे छोटे मोठे प्रश्न आहेत त्याच्यावरती गांभीर्याने आपण बघायला हवं. आपले एक शालेय शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी काहीतरी असं विधान केलं की आपण एक पॅनिक बटन बसवूया. मला सांगा केसरकर साहेब, त्या मुलीचे पालक येऊन मुख्याध्यापिकांना भेटतात, ती मुख्याध्यापिका शाळेचे अध्यक्ष आणि सचिव यांच्या कानावरती ती गोष्ट सांगते आणि हा संपूर्ण प्रकार हा दुर्लक्षित केला जातो. तिथे ते पॅनिक बटन काय काम करणार आहे हो? त्या संस्थेचे अध्यक्ष का सचिव आहेत ना, ते फॉर्च्युनर घेऊन शाळेमध्ये येतात. त्या शाळेमध्ये CCTV यंत्रणा नसावी ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे. तर अशा गोष्टींकडे लक्ष द्या. तर ह्या अशा मोठ्या मोठ्या घोषणा आहेत ना, ह्या आपण निवडणुकीसाठी राखून ठेवाव्यात. आमचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ना, तो जिव्हाळ्याच्या मार्गानेच आपण सोडवावा ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. बदलापूर प्रकरणातील अजून कोर्टाचे जे काही अपडेट्स येतील ते मी तुम्हाला वेळोवेळी पोहोचवतच जाईन. मात्र आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून नक्की कळवा. पालक आणि सुजाण नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं हेही जरूर कळवा. तोपर्यंत धन्यवाद.